किती छान झाले, तरी मस्त आलेली आहे बघा.
हो, मस्त कमी साहित्यामध्ये आणि बिना वाटणाचं आपलं chicken खायला एकदम तयार झालेलं आहे.
आपलं chicken तयार. नमस्कार, आज आपण आहे ना झटपट बिना वाटणाचं chicken बनवणार आहोत. आपल्याकडे काय होतं, कधी कधी अचानक पाहुणे येतात, मग आपल्याला वाटण करायलाही घाई होते. तर अशा प्रकारे आहे ना chicken बनवायला म्हणजे साधी सोपी पद्धत आहे. तर chicken हे असं मस्त पण होतं आणि झटपट होतं. तर त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आपण झटपट चिकनसाठी जे काय साहित्य लागणार आहे ना ते आता आपण बघून घेऊया.
हं, हं. ओके.
हे chicken आहे, पाव किलो chicken आहे,
हं. हं.
व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे.
हां, हां.
आणि आपण आता हे जे त्याच्यासाठी फोडणीसाठी काय लागणार आहे ते आता आपण बघून घेऊया.
हां, हां. बिनवाटणाचं आजचं आपलं chicken आहे.
हो, बिन वाटणाचं एकदम झटपट chicken.
हो.
कांदा आहे, कढीपत्ता आहे, आलं लसूण पेस्ट, 2 टॅमॅटो आहेत, कोथिंबीर आहे, Ghadshi Bandhu मसाला आहे 2 चम्मच, 1 चम्मच मीठ, 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद पावडर.
हं. हं. अच्छा. हं, हं. हां. ओके. हं. हं. ओके. एवढ्या कमी साहित्यामध्ये झटपट chicken, ते पण बिना वाटणाचं. घरी कसं माहिती आहे का, कधी कधी पटापट बनवायचं असतं, पाहुणे वगैरे जास्त येतात आणि वाटण वगैरे करायला वेळ जातो, तेव्हा अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. तर आत्ता डायरेक्टली आपल्याला फोडणीच द्यायची आहे, बरोबर?
हो हो हो,
ओके. साहित्य बघून झालं आहे, फोडणी द्यायला जाऊया.
मस्त कढई गरम झालेली आहे.
हां.
आता आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकून घेऊया.
ओके.
मी एक अंदाजे आहे ना 3-4 चम्मच तेल टाकून घेतलंय. तर मी एक कांदे टाकते, एक 2 कांदे आपण घेतलेले आहेत.
ओके.
तर पाव किलो chicken आहे ना, पाव किलो चिकनसाठी जास्त कांदा नाही वापरत, म्हणजे गोड होतं chicken जास्त कांदा वापरला तर.
हं. ओके. हां.
कधी कधी काय होतं, आपल्याला वाटण करायला कंटाळा येतो, chicken खायची इच्छा होते, तेव्हा कसं असं झटपट chicken लगेच तयार होतं.
हं. हो. आणि तेवढंच टेस्टी पण असतं हां.
हां, छान एकदम सुकं असतं ना, सुकं chicken आपण बनवणार आहोत, ग्रेव्ही नाही बनवणार आहोत. कांद्यामध्ये ना कढीपत्ता टाकते. त्यात जास्त साहित्य नाही, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आपण chicken बनवतो.
हो.
टॅमॅटो टाकते, 2 टॅमॅटो घेतलेले आहेत.
अच्छा. हं. कांदा टोमॅटो चांगला मऊ करून घ्यायचा, म्हणजे कसं कुठल्या पण जेवणाला नॉर्मली चव चांगली येते.
हो हो,
chicken तर अप्रतिम लागतं, जेवढा हे मऊ होतील तेवढा.
कांदा टॅमॅटो लवकर होण्यासाठी आहे ना आपण हे 1 चम्मचभर मीठ घेतलंय ना, ते आपण पूर्ण टाकून घेतोय.
हं. हां. ओके. ते आत्ताच टाकून घ्यायचं, म्हणजे जरा पटापट मऊ होतील.
हो, म्हणजे कांदा टॅमॅटो कसा लवकर होतो.
पण याच्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया.
अच्छा.
कोथिंबीर थोडी टाकली ना फोडणीवर की छान असं म्हणजे चवही छान येते.
हं. अच्छा.
कांदा टॅमॅटो आहे ना छान असं बघा एकजीव झालेलं आहे.
हं. हां.
तर याच्यात आपण आलं लसूण पेस्ट आहे ना ते टाकू.
ओके.
एक 2 चम्मच घेतलेले आहे आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट शक्यतो ना घरी बनवलीत ना तर अजून चव छान येते.
हो हो हो.
बाहेरची जर अर्जंट असेल तर तुम्ही वापरू शकता, अदरवाईज घरीच बनवलीत तर चांगलं आहे.
हे सर्व आता एकजीव मस्त झालेलं आहे.
हं.
आलं लसूण पण एकदम छान असं भाजलं गेलं आहे. आता आपण याच्यात ना मसाले ॲड करूया.
अच्छा.
हे हळद पावडर आहे, हे अर्धा चमच पूर्ण टाकलेली आहे.
हं. हां.
गरम मसाला आहे तोही टाकते पूर्ण.
हां. ओके.
हे 2 चम्मच Ghadshi Bandhu मसाला आहे तो टाकते.
हं. तिखट मसाला.
हो, तिखट मसाला. मसाले एकदम तेलात छान असे परतवून घेऊया.
हो, ग्रेव्ही बघा मस्त तयार झाली आहे.
छान अशी ग्रेव्ही तयार झाली.
ॲक्च्युली कांद्याची ग्रेव्ही मेन आहे, त्यामुळे वाटण काय.
कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही आहे ना छान अशी झाली ना की चिकनला पण चव छान येते.
हो.
आता आपण याच्यात chicken टाकणार आहोत.
ओके. chicken छान प्रकारे एकदम मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
हो, हे बघा chicken एकदम मस्त मसाल्यात मिक्स झालेलं आहे.
हं. हो.
तो 10 मिनटं आहे ना झाकून ठेवूया.
हं. ओके. स्लो गॅसवरती.
हो, स्लो गॅसवरती.
ओके. पाणी आपल्याला टाकायचं नाही याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आपल्याला.
हं.
हे असं झाकण ठेवून एक 10 मिनटं ठेवूया.
ओके.
एक 10 मिनटं झालेली आहेत, पण बघा झाकण काढतोय.
हां. हो, मस्त पाणी सुटलंय बघा.
एक टॅमॅटो असतो ना, टॅमॅटोला एक मस्त असं पाणी सुटते.
हो. हं.
आणि हे बघा आपलं chicken तयार.
हो.
chicken कसं आहे 10 मिनिटामध्ये चांगलं शिजतं सुद्धा आणि थोडाफार जे आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असते ती ग्रेव्ही पण तयार होते.
हो, तीही ग्रेव्ही तयार होते याच्यात.
हो.
पाणी थोडंही पाणी आपण वापरलेलं नाही आहे.
हां.
जे कांदा टॅमॅटो आहे ना त्याला जे पाणी सुटलेलं आहे ना ते पाणी त्याची ग्रेव्ही तयार झाली त्या पाण्याची.
बिना वाटणाचं आणि बिना पाण्याचं chicken.
हां, वाटण करायची काही झंझट नाही.
हो.
कधी कधी आपल्याला असं बिना वाटणाचं पण खायला आवडेल. किती छान झाले, तरीही मस्त आलेली आहे बघा.
हो. मस्त कमी साहित्यामध्ये आणि बिना वाटणाचं आपलं chicken खायला एकदम तयार झालेलं आहे.
आपलं chicken तयार. आता आहे ना याच्यावरून थोडी कोथिंबीर टाकते,
अच्छा. आणि गॅस बंद करायचा.
गॅस बंद करते.
ओके.
chicken तयार. अशा प्रकारे मस्त chicken तयार झालेलं आहे. तुम्ही बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय. धन्यवाद.